हरि ओम, नमस्कार. आज आपण 36वी क्लिप ऐकत आहोत. ओम. माऊलींचे एक भक्त बाबालाल पठाण, त्यांचे माऊलींवर अलोट प्रेम होते. माऊली हा शब्द बाबालाल यांच्या मुखात अखंड असे. मला बरीच वर्ष त्यांना भेटण्याची इच्छा होती. पावसला मी श्री विजयराव जोशींना तपोवनात तपश्चर्येसाठी राहणारे स्वामींचे ज्येष्ठ शिष्य बाबालाल यांचा पत्ता विचारला, तेव्हा त्यांनी मला मल्हार पेठ हे फक्त गाव सांगितले. एके दिवशी शनिवारी सकाळी मला बाबालाल यांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली. माझ्या एका मित्राला मी विचारले, पाटणकडे येतोस का? तो तयार झाला आणि मी गाडी घेऊन निघालो. एका व्यक्तीचे नाव आणि गाव एवढेच माहिती अशा व्यक्तीला भेटायला मी बाहेर पडलो होतो. पाटणला पोचल्यावर मल्हार पेठ गावात चौकशी सुरू केली, पण कोणी काही सांगत नव्हते. शेवटी एका डॉक्टरांची पाटी दिसली. ते होते डॉक्टर जगताप. माझा परिचय देऊन चौकशी केल्यावर ते म्हणाले, पठाण इथेच तर मागे राहतो आणि त्याचा एक पाय गुडघ्यापासून काढला आहे. मागच्या पठाणांच्या गवती झोपडीत मी प्रवेश केला. शब्द आले, कोण हवंय? बाबालाल पठाण आहेत का? असं मी विचारले. पठाण म्हणाले, मीच. मी म्हणालो, मी आपला गुरुबंधू आहे. घरी कोणीच नव्हते. एक काळसर धिप्पाड माणूस चटईवर निजला होता. जवळ कलई करण्याचा भाता आणि काही कोळसे विखुरलेले होते. घरची मंडळी भीक मागण्यासाठी गेल्याचे ते म्हणाले. पाय काढण्याचे ऑपरेशन मधुमेहामुळे झाल्यामुळे बरीच दैन्यावस्था आली होती. पूज्य स्वामींना ज्यांनी भावार्थ दीपिका म्हणजे मूळ ज्ञानेश्वरी हाताने लिहून अर्पण केली आणि बाबालाल माझे पोट, बाबालाल माझे पोट भरले असे ज्यांना स्वामीजी म्हणाले, त्यांनी अशी स्थिती पाहून माझे अंतःकरण भरून आले. त्यांची अशी स्थिती पाहून माझे अंतःकरण भरून आले. त्यांना मी विचारले, ती ज्ञानेश्वरीची काय कथा झाली? ते म्हणाले, इथे ज्ञानेश्वरी लिहून मी ती माऊलीकडे घेऊन खोलीत गेलो. त्यांच्या हातात दिली. माऊली म्हणाली, बाबालाल हे काय आहे? ज्ञानेश्वरी, मी म्हणालो. त्यांनी उघडून पाहिली. परमपूज्य स्वामींनी विचारले, कोणी लिहिली? मी म्हणाले, माऊली आपणच लिहिली. माऊली म्हणाली, बाबालाल मी उपाशी होतो, माझे पोट भरले.
काय तो भक्ताचा दिव्य भाव आणि काय ती माऊलींची वाणी. देवभावाचा भुकेला हेच अगदी खरं. हे सर्व ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांच्या त्या ज्ञानेश्वरीला हातात घेऊन मी तिच्यावर डोके ठेवून नमस्कार केला, जी आपल्या सद्गुरू माऊलींनी स्वहस्ताने स्पर्शिली होती. मग आम्ही अनुग्रहीनी त्या विपन्नावस्थेतील बाबूलाल यांची अन्न आणि आर्थिक बाबीची जबाबदारी घेतली. त्या दिवशी त्यांच्या घरी धान्याची आणि इतर गृहोपयोगी वस्तूंची पोती पाठवली गेली आणि नंतर त्यांना मधुमेहाची औषधे तसेच काही आर्थिक मदत सुरू झाली. ही मदत 1-1.5 वर्ष सुरू राहिली. त्यानंतर ते ब्रह्मीभूत झाले. ज्या व्यक्तीचे नाव आणि गाव याशिवाय काहीच माहिती नाही, तिला भेटण्याची अचानक तीव्र इच्छा होणे, तिची भेट होणे, नंतर तिची अन्नोदकाची आणि उपचारांची व्यवस्था होणे, या विलक्षण घटना नव्हेत काय? सद्गुरू देहात नसले तरी आपल्या शिष्यांकडे त्यांचे अखंड लक्ष असते आणि त्यांचे कार्य आणि अलौकिक पातळीवर ते सुरूच असते, हेच खरे. आपण जे साधन उपासना करतो त्याविषयी संशय असल्याने आपलीच हानी होते. आपण साक्षीचाही साक्षी होऊन राहावे असे माऊलींचे एक वचन आहे. ते वाचून मला असे वाटू लागले की साक्षीचाही जर साक्षी व्हायचे असेल तर त्याचा साक्षी कोण? दोन आरसे समोर ठेवले तर त्यात निर्माण होणाऱ्या असंख्य प्रतिमांसारखे हे होत नाही काय? अशा शंकांनी ध्यानात मन अगदी भंडावून सोडले होते. म्हैसाळच्या Swami Shivanand Saraswati Rishikesh divine life society यांच्या शिष्या ओम् मालती देवी यांच्याकडे मी अधूनमधून भेटीला जात असे. त्यांचेही माझ्यावर प्रेम होते. त्यांना एका भेटीत मी साष्टांग नमस्कार केल्यावर त्या म्हणाल्या, तू आता पावसला जाऊन 3 दिवस स्वामीजींच्या समाधीसमोर बसून उपासना कर. तिथून फक्त गरजेपुरते उठायचे, एरवी तिथेच उपासना करायची. त्याप्रमाणे मी पावसला गेलो. स्वामींच्या समाधीसमोर रोज 8 ते 9 तास बसून सोहम ध्यान करीत असे, अर्थात प्रयत्न करीत असे. तिसऱ्या दिवशी शेवटी मला सोहमचा अत्यंत मधुर ध्वनी ऐकू आला आणि सर्व काही तेच आहे असा शब्देविण संवादू झाला. माझे खोलवर समाधान झाले. संशय फिटला, मनाची तडफड थांबली. खरे तर आपणच आपला शत्रू होतो आणि शंका निर्माण होतात, पण दयाळू सद्गुरू माऊली त्या शंका नाहीशा करूनच टाकते.
नंतर एका संन्यासी व्रतस्थाने मला सांगितले की गुरु देहातीत असावेत, तुमचे गुरु देहात नाहीत. पण मला ते पटणे शक्यच नव्हते. आपले गुरुदेव आपल्यासोबत अखंड असतातच, यात बिलकुल संशयच नाही. योग्य वेळी योग्य ते मार्गदर्शन मिळत जाते. सद्गुरूंना देहाचे कुठले बंधन? आपला प्रपंच करण्यासाठी, त्यातली संकटे दूर करण्यासाठी ते इथे आलेले नाहीत आणि गेलेले नाहीत. आपण परम शांतीत राहावे याची शिकवण ते देतात. ते संन्यासी मला विचारू लागले, "Are you sure about what you are doing?" मी म्हणालो, अगदी ठासून म्हणालो, "Yes, I am 200% sure about what I am doing." हा आत्मविश्वास दिला पूज्य स्वामींनी. नंतर ज्ञानेश्वरीतील पहिली ओवी वाचताना पुन्हा बुद्धीत प्रकाश पडला. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आत्मरूपाला दुसरे कोण जाणू शकणार? ते स्वसंवेद्य म्हणजे स्वतःच स्वतःला जाणणार आहे. तिथे मी तू पण कुठून राहावे? सोहम भजनातून आपल्या अनंत ज्ञानमय जाणीवेची, व्यापकतेची अनुभूती मिळत असतेच. परंतु अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास या स्वामींचे सद्गुरू परमपूज्य बाबा महाराज वैद्य उर्फ गणेशनाथ महाराज यांच्या बोधाची सतत आठवण ठेवून त्याप्रमाणे राहण्याचा प्रयत्न करणे हे आपले कर्तव्य असायला हवे. आपल्या साधनेतूनच स्वामीजी आपल्याला मार्गदर्शन करतात. जीवा शिवाची होता भेटी, मावळोनी ज्ञाता ज्ञेयादी त्रिपुटी. जीवा शिवाची होता भेटी, मावळोनी ज्ञाता ज्ञेयादी त्रिपुटी. प्रकटे सोहमभाव प्रतिती, उरे शेवटी ज्ञप्ती मात्र. प्रकटे सोहमभाव प्रतिती, उरे शेवटी ज्ञप्ती मात्र. जाणुनी नेणते करी माझे मन, हीच अखंड व्यवस्था राहो, अशी स्वामीजींच्या चरणी प्रार्थना. या ठिकाणी आजची ही क्लिप संपते आणि त्याबरोबरच मला अतिशय आनंद होतोय की आज आपल्याकडून हे अनुभूती पुस्तक दुसरं किंवा अनुभूती भाग 2 हा भाग स्वामी स्वरूपानंदाने वाचून पूर्ण करून घेतला आणि आपण सगळ्या भक्तांनी त्याचे श्रवण केलेत. हे श्रोता वक्ता रामरूप, श्रोता वक्ता स्वामी स्वरूपानंद स्वरूप मी बोलणारी नाही, तुम्ही ऐकणारी नाही. श्रोता वक्ता स्वामी स्वरूपानंदच आहेत, हा विश्वास ठेवूया आणि काही दिवसासाठी आपण आता विराम घेऊया. पहिल्या भागातल्या काही क्लिप्स आहेत, पण मी त्या थोडे दिवसांनी वाचीन किंवा काही दिवस जरा आता तुम्ही ह्या परत ऐका किंवा थोडी सोहम साधना करा आणि नंतर आपण त्या मला काही त्यातल्या क्लिप्स योग्य वाटल्या तर मी त्या त्या वाचीन किंवा दुसरं कुठलं अन्य पुस्तक काही दिवसांनी सुरू करील. धन्यवाद. ओम तत्सत.